Mahavitaran कर्मचाऱ्यांना कामाचा विसर. डोणगाव येथील वॉर्ड नंबर चार शेलगाव पार परिसरातील बहुसंख्य वस्ती असलेल्या ठिकाणी करीम अली शहा रोहित्र हे पूर्णतः जमिनीवर आहे. या रोहित्राच्या आजूबाजूला घरे व गुरांचे मोठे गोठे आहेत. रोहित्र लगत पाण्याची डबकी साचलेली आहे. थोडाही पाऊस आला तर या रोहित्राच्या बॉक्समध्ये पाणी जाऊन वारंवार फेज जातात. शॉर्ट सर्किट होऊन रोहित्रात जाळ देखील होतो. येथील नागरिक जीव मुठीत घेऊन या ठिकाणी वास्तव्य करत असून कधी काय होईल याची धास्ती या नागरिकांना कायम लागलेली असते. एखाद्या वेळेला विद्युत रोहित्रात पाणी जाऊन शॉर्ट सर्किट झाला, येथील सर्व घरांना व गोट्यांना विद्युत प्रवाह घेऊन अनुचित घटना घडण्याचीही भीती निर्माण झाली आहे. जबाबदार कोण असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित करून महावितरणने नागरिकांच्या जीवाशी सुरू असलेला खेळ थांबवावा अशी मागणी केली आहे. बघूया काय म्हणले स्थानिक नागरिक.
पण हे काही हे नाही.
प्रशासनाला माझी नम्र विनंती आहे हात जोडून, जेणेकरून या भोंगळ्या डीपीचा महावितरणला विनंती आहे हात जोडून की ही डीपी द्यायनं चांगल्या व्यवस्थित विल्हेवाट त्याची व्हावं, जेणेकरून आमची इथं जे मोकळ हिंडणारे जनावरं, टी शर्टचे घरं, टीन शर्टचे घरं इथं, जेणेकरून याला धोकादायक असं काही होणार नाही. जे जनावर आहे, डुकरं आहे, काही हे माणसं आहे, तर याच्यावरून असे जीवितहानी असं काही नाही हो. हे प्रशासनाला माझी नम्र विनंती आहे आणि आणि महावितरणाला बी माझी नम्र विनंती आहे, जेणेकरून त्यांना लवकरात लवकर याचा विल्हेवाट लावावा.
करीम अली या आपलं शेलगाव पार परिसरातील ही डीपी आहे आणि करीम अली शाह या डीपीचं नाव आहे.
तिचं नाव
आम्ही इथं बाजूला बाजूला राहून राहिलो, पण या डी ही डीपी निरा म, जमिनीवर आहे. जर पाणी जर ज- जास्त झाला थोडासा तर या डीपीत पाणी जाऊ शकते आणि ह्या डीपीत पाणी गेलं की आम्ही आजूबाजूला राहणार शंभर दोनशे घरं हे सगळे डीपीच्या याच्यात हो, याच्या आम्हाला याचे शॉर्ट लागू शकते आणि आम्हाला याची आमच्या
जीव जीवितहानी होऊ शकते.
आमची जीवितहानी होऊ शकते.
आमच्या घरात धोका
या आमच्या घराला धोका आहे. इथं आजूबाजूला जनावरांचे कोठे आहेत. पुन्हा यायच्या त्यानं आम्हाला जरा या डीपीची भीती आहे.
तर प्रशासनानं
याच्यासाठी प्रशासनानं काही ना काही का
प्रशासन
दखल.
काळजी घ्यावी, हे एवढंच आम्ही बोलून राहिलो.
एवढे धन्यवाद.
आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, बुलढाणा.